बाय.
चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज आपण चवीची ओळख करून घेणार आहे. मला सांगायचं आहे पटापट, ही चव ठेवलेली गोड लागते का, खारट लागते का, आंबट लागते, असं तुम्ही सांगणार आहे, है ना? तयार आहे? हां, चला संस्कार ये पहिल्यांदा. चला सांगा पटकन, काहीतरी खायचं आणि सांगायचं कसं लागतंय ते. आंबट. चला जाग्यावर. चला समर्थ या, दुसरं घेऊन सांगा पटकन. दुसरं काहीतरी घ्या की. चिंच समजली आपल्याला कशी आहे? <laughs> चिंच समजली. हां, चला या या हर्षद, चल लवकर. दुसरं काहीतरी घेऊन सांगा, दुसरं काहीतरी घेऊन सांगा. कसं लागतंय? कसं लागतंय? गोड लागतंय. चला हां, या या लवकर. तोंडात घालायचं नाही ते, उठून यायचं लगेच पटकन. ह्याला आंबट आवडते, सारखं आंबट खाते. काय कसं लागतंय? आंबट. हां, चला चला अंशू. हात लावू नका, थांबा थांबा, देणार आहे सगळ्यांना. मीठ खाऊन दाखव, मीठ कसं लागतंय? खारट. <laughs> चला गौरी या. हां हां, काय खाताय? कसं लागतंय? कसं लागतंय? गोड लागतंय. या या प्रणित, चल. कसं लागतंय? गोड.